आज दिनांक 26/7/2024 रोजी आकांक्षा वस्तीसर संस्था व महिला बचत गटातर्फे लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळेस प्रमुख उपस्थित सोलगे मळा भजनी मंडळातल्या निवृत्त शिक्षिका UP Shinde madam यांच्या हस्ते फोटोपूजन करून त्यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या कार्याविषयी अगदी समर्पक शब्दात महिलांना मार्गदर्शन केलं आणि उपस्थित महिलांचे आणि शिंदे मॅडम यांचे, आपल्या गटाचे, आपल्या संस्थेच्या सचिव निशा दंडगे मॅडम, उपस्थित सर्व महिलांचे आभार मानले. कार्यक्रमासाठी आकांक्षा वस्तीसर संस्थेच्या सर्व महिला पदाधिकारी, सदस्य आणि बचत गटातील महिला पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.
त्यांनी लहान वयातच या यशवंताचे, यांचं खरं नाव यशवंत आहे, यशवंत जयसिंगराव घोरपडे असं त्यांचं नाव होतं. मग यांची लहानपणीच म्हणतात ना, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, त्याप्रमाणे लहानपणी यांचं बोलणं, त्यांची जी चुणूक होती, जे चातुर्य होतं ते त्यांना दिसून आलं आणि त्यांनी कोल्हापूर संस्थानला यांना दत्तक घेतलं आणि मग यांचं नाव शाहू महाराज असं पडलं. शाहू महाराज भोसले असं हे मूळ यांचं हे घराणं आहे. अर्थातच तत्कालीन परिस्थितीनुसार जसजसे शाहू महाराज मोठे व्हायला लागले, एक जबाबदारी त्यांच्या अंगावर आपोआपच आली आणि त्यांनी कार्य करायला चालू केलं. त्यावेळच्या परिस्थितीमध्ये अर्थातच कर्मठ ब्राह्मण यांची परिस्थिती, अस्पृश्यता जास्त होती, स्त्रियांना तर शिक्षण नाहीच नाही आणि तळागाळातील लोकांना तर शिक्षणाचा गंधसुद्धा नव्हता. फक्त मोठ्या उच्चवर्णीय लोकांनी, ब्राह्मणांनी शिक्षण घ्यायचं, क्षत्रियांनी ते म्हणजे आम्ही उमरावासी असतील तर त्यांच्या घरी शिकवायला कोणते शिक्षक यायचं ते शिकायचे. बाहेर अशा आपल्यासारख्या सर्वसामान्यांना सार्वजनिक शाळेमध्ये, स्कूलमध्ये शिकायचं त्यावेळेला अधिकारच नव्हता. मग त्याच्यामुळं समाजमध्ये जास्तीत जास्त समाज हा आपला त्याचं खच्चीकरण होते, मागासलेपणा जास्त वाढतो हे यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी पहिलं समाजकार्य काय केलं असेल तर अस्पृश्यता निवारणाचं कार्य केलं. म्हणजे सर्व लोकांना सार्वजनिक ठिकाणी, मग अर्थात सभागृह असू दे किंवा दवाखाने असू दे किंवा इतर कुठल्याही सार्वजनिक स्थानाच्या ठिकाणी सर्वांना समान वागणूक दिली पाहिजे, हा पहिला आदेश शाहू महाराजांनी काढला. त्यामुळं अर्थात संस्थानाचा आदेश आहे म्हटल्यानंतर प्रश्नच येत नव्हता. आणि पहिली मुलींची शाळा त्यांनी सुरू केली. मुलींना पहिलं शिक्षण दिलं पाहिजे, कारण घरची मुलगी शिकली, आई
Hirkani न्यूजकरिता कार्यकारी संपादिका सौ संगीता हुग्गे, इचलकरंजी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.